नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, युपीएससी अकॅडमीच्या official YouTube channel Study With Academia तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. याआधी आपण चालू घडामोडीमध्ये क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी, आर्थिक क्षेत्रातील चालू घडामोडी, तसेच आर्थिक आर्थिक क्षेत्रामधील F D I S D G संबंधित चालू घडामोडी आणि व्यक्तिविशेष हे घटक चालू घडामोडीशी संबंधित आपण कव्हर केलेले आहेत. तर आपण आज संरक्षण क्षेत्रात ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत आपल्या एक्झाम पर्स्पेक्टिव्हनी, तर त्या आपण बघणार आहोत. त्यामध्ये काही युद्धनौका असेल, समजा काही ऑपरेशन्स असतील जे आपल्या मिलिटरीने राबवले असतील, तर ते आपण बघणार आहोत. तर आजच्या पहिल्या न्यूजकडे आपण जाऊयात. ठीक आहे, पहिली न्यूज जी आहे तर ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट संबंधी आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट कशा संबंधित होतं ही न्यूज कुठेतरी येऊ शकते, सरळ सेवेमध्ये म्हणा किंवा राज्यसेवेमध्ये स्ट्रेट फॉरवर्ड कंबाईनला पण विचारले जाऊ शकते की ऑपरेशन ब्लॅक ब्लॅक फॉरेस्ट हे कशा संबंधित होतं. तर ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट जे होतं ते नक्षलवाद संपवण्यासंबंधी भारताच्या भारत सरकारने आपण राबवलेलं आहे. जे शून्य नक्षलवाद धोरण आहे भारताचं, जे शून्य नक्षलवाद धोरण आहे भारताचं की पूर्णपणे नक्षलवाद संपवणं आणि भारताला नक्षलमुक्त, भारतातील काही नक्षलग्रस्त राज्य आहेत, काही प्रदेश आहेत, त्यांना नक्षलग्रस्त भागातून पूर्णपणे नक्षलवाद संपवणं, ते शून्य धोरण नक्षल धोरण जे आहे त्या संबंध त्यासाठी हे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे राबवलं गेलं होतं. ठीक आहे, एक मार्च किती एक मार्च सॉरी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवाद संपवण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आलंय. कधीपर्यंत? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. ही तारीख अतिशय महत्वाची अशी आहे, ही तारीख नक्की लक्षात ठेवा. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवाद संपवण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आले आहे. हे लक्ष्य साध्य करण्यासाठी सुरक्षा दलांनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट मोहीम वेगाने पुढे जात आहे. तर ही जी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट मोहीम आहे तर ती छत्तीसगड, तेलंगणा या राज्यांच्या सीमा बॉर्डर्सवर म्हणजे बॉर्डर्सवर ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जे काही नक्षलग्रस्त भाग आहेत, प्रदेश आहे किंवा काही वस्त्या आहेत जिथे नक्षलवाद फोफावत आहे, तिथून तो नक्षलवाद समूळपणे नष्ट करण्यासाठी छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमा बॉर्डर्सवर ही मोहीम किंवा ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट राबवण्यात येत आहे. ठीक आहे, तारीख महत्वाची आहे, तारीख लक्षात ठेवा. कधीपर्यंत आपल्याला नक्षलवाद संपवायचा आहे तर तो एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. ओके, पुढे जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. तर पुढची न्यूज आहे ती आहे की S D L solar defence and aerospace लिमिटेडने स्वदेशी V T O L vertical take off आणि लँडिंग ड्रोन रुद्रास्त्र ची यशस्वी चाचणी केलेली आहे. आपण ती बघू शकतो. कोणतं क्षेपणास्त्र आहे जे ज्याची चाचणी केलेली आहे, ड्रोन आहे, तर ते ड्रोन आहे रुद्रास्त्र. नुकतंच आपण बघू शकतो की भारत पाकिस्तान युद्ध असो किंवा इराण इस्रायल युद्ध असो, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोन ड्रोनचा युद्धामध्ये समावेश करण्यात आलेला होता. ड्रोनचा मारा करून जे मा काय म्हणू आपण त्याला मानवविरहित ड्रोन असतील त्यांचा मारा करून युद्धामध्ये विजय मिळवण्याचा प्रयत्न प्रत्येक देशाकडून केला जातो. एक नवीन तंत्रज्ञान आहे ज्याचा समावेश आज युद्धामध्ये केला जातो, तर त्या संबंधी ही न्यूज आहे. तर S D S solar defence and aerospace लिमिटेडने कोण कोणामार्फत हे करण्यात आलेलं आहे ते लक्षात ठेवणं. कधी कधी काय विचारतात की डीआरडीओ मार्फत करण्यात आले आहे का भारताच्या मिलिटरी किंवा अजून काही इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्या थ्रू याची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर ती निर्मिती कोणामार्फत करण्यात आली ते लक्षात ठेवणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर व्हीटीओएल व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग ड्रोन, कोणतं ड्रोन आहे? व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग ड्रोन. रुद्रास्त्र नाव खूप महत्वाचं आहे, रुद्रास्त्र नाव तुम्ही लक्षात ठेवसाल. ओके, रुद्रास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. आता रुद्रास्त्र विषयी काय महत्वाची जी वैशिष्ट्ये आहेत ती आपण इथे पुढे बघणार आहोत. रुद्रास्त्र हे ड्रोन भारतीय लष्कराच्या कठोर मानांकानुसार तयार करण्यात आले आहे आणि ते पन्नास किमीपेक्षा जास्त अंतरावर अचूक हल्ले करू शकते. किती? पन्नास किमीपेक्षा जास्त अंतरावर. या ड्रोनमध्ये उभ्या पद्धतीने टेक ऑफ आणि लँडिंग करण्याची क्षमता आहे, तसेच उच्च सहनशक्ती आणि अचूक लक्ष्यीकरण देखील करू शकते. हे काही या ड्रोनची महत्वाची वैशिष्ट्ये असल्याचे आपण बघू शकतो. ठीक आहे, हे ड्रोन शत्रूच्या क्षेत्रात पन्नास किमी आत घुसून अचूक हल्ला करू शकते. या चाचणीमध्ये ड्रोनने पन्नास किमीपेक्षा जास्त अंतरावर स्थिर उच्च रिझोल्युशन रिअल टाइम व्हिडिओ फीडसह यशस्वीपणे उड्डाण केलेले आहे आणि मूळ ठिकाणी परत आलेली आहे. म्हणजे एकूणच काय तर या ड्रोनची जी चाचणी आपण केली ती यशस्वीरित्या आपली पार पडलेली आहे. ठीक आहे, पन्नास किमी पेक्षा जास्त अंतरावर अचूक हल्ला करू शकते. याचं जे डिस्टन्स आहे किंवा याचा आपण क्षमता आहे ती क्षमता लक्षात ठेवा, ती कुठेतरी विचारली जाऊ शकते वैशिष्ट्यांमध्ये तुम्हाला. ओके, रुद्रास्त्र हे सगळ्यात महत्वाचं, रुद्रास्त्र हे स्वदेशी बनावटीचे ड्रोन आहे आणि ते भारतीय संरक्षण दलांसाठी एक महत्वपूर्ण साधन ठरू शकते, ज्यामुळे त्यांची लष्करी क्षमता वाढेल. अनेकदा काय होतं, संरक्षण क्षेत्रामध्ये एखादं क्षेपणास्त्र असो, ड्रोन असो, हेलिकॉप्टर्स असो किंवा आपण पाहू शकतो युद्ध युद्ध युद्धासाठी सज्ज असणारी विमाने असो, ती कोणत्या तरी देशामार्फत किंवा देशाच्या सहकार्याने आपण बनवून घेत असतो. त्यामुळे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे रुद्रास्त्र ड्रोन आहे त्याला कुठल्या देशाचं सहकार्य लाभलेलं आहे की किंवा ते स्वदेशी बनावटीचं आहे, तर ते स्वदेशी स्वदेशी बनावटीचा आहे. ठीक आहे, हे इथं महत्वाचं ठेवण्यासारखा हा मुद्दा आहे. ठीक आहे, जाऊयात पुढच्या स्लाइडकडे. तर पुढची जी न्यूज आहे ती न्यूज आहे भारत आणि फ्रान्स मध्ये शक्ती अभ्यास झालेला आहे. अनेकदा न्यूज मध्ये आपण आपल्या भारत देशाची इतर देशांसोबत जे लष्करी सराव असतील, नौदल सराव असतील किंवा हवाई सराव असेल ते झाल्याचे आपण न्यूजमध्ये बघत असतो. तर त्या संदर्भातली आजची ही जी न्यूज आहे ती न्यूज अशी आहे की भारत फ्रान्समध्ये शक्ती अभ्यास झालेला आहे. कोणत्या देशांमध्ये शक्ती अभ्यास झालेला आहे तर भारत आणि फ्रान्समध्ये. तर स्थळ काय होतं ते स्थळ काय होतं ते बघूयात आपण. स्थळ होतं लॉर्झॅक कॅम्प कॅम्प फ्रान्समध्ये. कोणत्या कुठे झाले हा भारत आणि फ्रान्स शक्ती सराव अभ्यास? तर तो आले झालेला आहे फ्रान्समध्ये. कुठे? लॉर्झॅक कॅम्प फ्रान्समध्ये. कालावधी काय होता? अठरा जून ते एक जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे नुकताच तो पार पडलेला आपण बघू शकतो. उद्दिष्ट काय होतं? अर्धशहरी वातावरणात दहशतवाद विरोधी ऑपरेशनसाठी संयुक्त प्रशिक्षण राबवणे. आता ऑपरेशनचा उद्देश काय होता तो विचारण्याचा ट्रेंड अजून तरी म्हणजे आयोगाचा दिसलं म्हणजे जास्त करून बघितलं नाही. एखादा क्वेश्चन आलेलाही असेल त्या संदर्भात, पण आजपर्यंत जे क्वेश्चन जे आलेले आहेत आयोगाचे क्वेश्चनचा ज्यावेळेस आपण अनालायसिस करतो प्रश्नपत्रिकांचा, तर तो असा आहे की कोणत्या जर एखादा अभ्यास पार पडला तर तो कोणत्या दोन देशांमध्ये पार पडला हे विचारलं जातं. ठीक आहे, पण आपण पुढे जाऊन एक स्टेप पुढे असलं पाहिजे आयोगाच्या, तर नेहमी त्यासाठी त्याचा उद्देश काय होता? तो उद्देश हा होता की अर्धशहरी वातावरणात दहशतवाद विरोधी. काय उद्देश होता? दहशतवाद विरोधी ऑपरेशनसाठी संयुक्त प्रशिक्षण यासाठी हे हा अभ्यास पार पडला होता. ठीक आहे, यामध्ये आधुनिक शस्त्रास्त्र वापर, त्यानंतर संयुक्त राष्ट्रांच्या मार्गदर्शक तत्वानुसार ऑपरेशन्स कशा पद्धतीने राबवण्यात यावे याचा देखील इथे सराव करण्यात आला. याचे महत्व भारत फ्रान्स संरक्षण भागीदारीला अधिक बळकटी देणे हे याचं सगळ्यात महत्वाचं महत्व आपण असल्याचं बघून शकतो. ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. तर पुढची जी न्यूज आहे ती युद्धनौके संबंधी आहे. भारताच्या क्षेपणास्त्र रोधी क्षेपणास्त्र रोधी क्षेपणास्त्र रोधी युद्धनौका कोणती आहे? तमाल. कोणती तमाल? जी आपल्या नौदलामध्ये नुकतीच समाविष्ट झालेली आहे. क्षेपणास्त्र विरोधी अशी युद्धनौका तमाल जी आपल्या भारताच्या नौदलात समाविष्ट झालेली आहे, त्या संदर्भात ही न्यूज आहे. अनेक सारे युद्धनौका न्यूज मध्ये असतात, प्रत्येकच युद्ध युद्धनौका लक्षात ठेवणं गरजेचं नसतं, पण ज्या युद्धनौकांची वैशिष्ट्य महत्वाचे, जर समजा एखादी युद्धनौका ही पहिलीच असेल किंवा तिचं वैशिष्ट्य पहिलं असेल, आपण बघू शकतो की पहिलीच युद्धनौका आहे जी हवेतून हवेत मारा करणारी असेल किंवा तिची रेंज खूप जास्त असेल, तर त्या युद्धनौका खूप महत्वाच्या असतात, तर त्या लक्षात ठेवणं गरजेचं असतात. तर त्या संदर्भातली ही न्यूज आहे, बघूयात आपण. क्षेपणास्त्र विरोधी अशी युद्धनौका सगळ्यात महत्वाचं हा मुद्दा आहे. तिचं वजन किती आहे तर तीन हजार नऊशे टन असं एवढं तिचं वजन असल्याचं आपण बघू शकतो. पंचावन्न किमी तिचा ताशी वेग आहे. किती? पंचावन्न किमी असा तिचा ताशी वेग असल्याचं आपण बघू शकतो. ठीक आहे, एकाच वेळी तीन हजार किमी अंतर कापणार असं तिचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे एका वेळी तीन हजार अंतर कापू शकते अशी तिची क्षमता आहे. ठीक आहे, स्टेल्थ तंत्रज्ञानाने सुसज्ज अशी ही युद्धनौका आहे जी शत्रूच्या रडारामध्ये येऊ शकत नाही. हे तिचं खूप महत्वाचं असं वैशिष्ट्य आपण असल्याचं बघू शकतो. कोणतं स्टेल्थ तंत्रज्ञान. ओके, ब्रह्मोस सुपरसॉनिक जे क्रूज क्षेपणास्त्र आहे ते क्षेपणास्त्र देखील या युद्धनौकेवर असल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे शील क्षेपणास्त्र देखील या युद्धनौकेवर असल्याचे दिसून येतं. मी आता जे तुम्हाला सांगितलं की हवेतून हवेत मारा करणारे, पृष्ठभागावरून जमिनीत मारा करणारे, त्यापैकी एक हे वैशिष्ट्य असं आहे ते बघू शकतो आपण की पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे शील शील क्षेपणास्त्र या युद्धनौकेवर दिसून येतं. ठीक आहे, आता आपण कोणते कोणते या युद्धनौकेचं वैशिष्ट्य पाहिलं, त्यातलं पहिलं होतं स्टेल्थ तंत्रज्ञान आहे. ठीक आहे, स्टेल्थ तंत्रज्ञान असं आहे की ते रडारमध्ये येऊच देत नाही शत्रूच्या. त्यानंतर पाहिलं ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र सुद्धा या जहाजावर आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहिलं पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे शील क्षेपणास्त्र देखील या जहाजावर सॉरी सॉरी युद्धनौकेवर आपल्याला असल्याचे दिसून येते. ठीक आहे, ऑप्टिकली नियंत्रित close range rapid fire gun जी असते ती सिस्टीम देखील या युद्धनौकेवर असल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे टॉर्पेडो आणि रॉकेट देखील समाविष्ट असलेलं आपल्याला या युद्धनौकेवर दिसून येते. आणि अतिशय महत्वाचा मुद्दा जो आहे तो ही युद्धनौका आहे ती रशियन निर्मित असल्याचं आपल्याला बघू बघू शकतो आपण. रशियन निर्मित मार्गदर्शी क्षेपणास्त्र युद्धनौका I N S Tamal ही नौदलात सामील झाल्याचं आपण बघू शकतो. आता मी सगळ्यात महत्वाचा मुद्दा या कारणाने आहे की ही युद्धनौका जी आहे ती भारतीय नौदलात सामील झालेली आहे. तर प्रश्न विचारताना या युद्धनौकेची वैशिष्ट्ये विचारली जाऊ शकतात, तिचं वजन, तिची आपण क्षमता बघू शकतो की ताशी किती पंचावन्न किमी ताशी क्षमता आहे. त्याचप्रमाणे कोणते कोणते क्षेपणास्त्र किंवा कोणकोणते तंत्रज्ञान या युद्धनौकेवर सुसज्ज असे आहेत. तसेच ही युद्धनौका कोण बनवण्यामध्ये कोणत्या देशाचं सहकार्य लाभलेलं आहे आपल्याला किंवा कोणत्या देशांनी निर्मित युद्धनौका ही आहे त्या बीटवर सुद्धा प्रश्न विचारला जातो अनेकदा, तर ते आपण बघू शकतो. रशियन निर्मित युद्धनौका असल्याचंही आपल्यास दिसून येते. ठीक आहे, जाऊयात पुढच्या न्यूजकडे. तर संरक्षण क्षेत्राशी संबंधित अतिशय महत्वाची अशी ही आजची शेवटची न्यूज आपण बघू शकतो, ती आहे ऑपरेशन सिंधू. ठीक आहे, ऑपरेशन सिंधू आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, तर ते कन्फ्युजन होऊन देऊ नका. ज्यावेळेस पाकिस्तानने पहलगामवर हल्ला केला त्याला उत्तर म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर ही राबवली होती आणि ऑपरेशन सिंधू जी आता आपण न्यूज मध्ये बघतोय ती इराण इस्रायल संबंधी जे वॉर चालू होतं आता इराण इस्रायल मध्ये, तिथे आपले जे भारतीय अडकले होते, जे रहिवासी भारतीय अडकले होते, त्यांना पुन्हा आपल्या भारतामध्ये आणण्यासाठी या ऑपरेशन सिंधू हे आपण राबवलं होतं. तर इथे कन्फ्युजन होऊ नका, देऊ नका, ऑपरेशन सिंधू आणि ऑपरेशन सिंदूर. ओके, तर इराण इराण आणि इस्रायल या देशातील वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारताने इराणमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू हे जाहीर केले होते. ठीक आहे, याचप्रमाणे अजून काही ऑपरेशन जे होते जे पास्ट मध्ये आपण बघू शकतो प्रिव्हियस, ऑपरेशन गंगा असेल, ज्यामध्ये भारत सॉरी ज्यामध्ये युक्रेन आणि रशिया संघर्ष चालू होता, त्यावेळेस युक्रेनमधून आपले भारतीय आणण्यासाठी भारताने राबवलं होतं. ऑपरेशन म्हणजे अनेक सारे ऑपरेशन्स आहेत जे विचारले गेलेले आहेत परीक्षेमध्ये. त्या दृष्टिकोनातून ऑपरेशन सिंधू हा सुद्धा प्रश्न तुम्हाला रिफ्लेक्ट होताना दिसू शकतो. तर इराण आणि इस्रायल संघर्षामध्ये आपल्याला भारतीय जे अडकले होते त्यांना पुन्हा आणण्यासाठी आपण ऑपरेशन सिंधू राबवलं होतं. तर यासोबत ऑपरेशन सिंधू सोबत इतर जे ऑपरेशन आहेत ते सुद्धा आपण कव्हर करूयात पुढच्या न्यू पुढच्या लेक्चर्समध्ये. जर तुमची ती डिमांड असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपण भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. आजसाठी थांबूया तिथं. Thank you.